नरेंद्र मोदी यांची छत्रपती शिवाजी महाराजांसोबत तुलना केली आहे. भाजप खासदारांच्या या विधानामुळे विरोधकांसह शिवप्रेमींनी संताप व्यक्त केला असून त्यांच्या वक्तव्याचा कोपरगाव शहरातील सकल मराठा समाजाच्या वतीनं भाजप खासदार प्रदीप पुरोहित यांच्या फोटोला चपलांचा हार घालून अतिशय तीव्र स्वरूपात निषेध व्यक्त करण्यात आला आहे.
शिवद्रोही कोण? आजपर्यंत हे भारतीय जनता पार्टीचे हुशार जे प्रवक्ते, जे वक्ते आहेत, विरोधी पक्षातील नेत्यांना शिवद्रोही म्हणून या भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षाची प्रतिमा मलिन करत आहे. जर बघितलं तर खरे शिवद्रोही हे भाजपवाले. हा श्रीपाद छिंदम नगरचा, जो छत्रपती शिवरायांना अक्षरशः फोनवर शिव्या देतो, असा हा श्रीपाद छिंदम. त्याच्यानंतर विनोद तावडे, जे छत्रपती शिवरायांच्या पुण्यतिथीला ढोल वाजवतात. जे आपले महाराष्ट्राचे राज्यपाल होते भगतसिंग कोश्यारी, ते म्हणतात का छत्रपती शिवराय हे जुना आदर्श होते, आता नव्या पिढीला आदर्श नाहीये. आणि रामदास समर्थ नसते तर छत्रपती शिवाजी महाराज इतिहासात दिसले पण नसते, अशी भाषा त्या कोश्यारींनी वापरली. त्याच्यानंतर तो भाजपचा खासदार सुधांशु त्रिवेदी, तो म्हणतो औरंगजेबाची 5 वेळा माफी छत्रपती शिवरायांनी मागितली. अरे का खोटा इतिहास सांगताय? का छत्रपतींची बदनामी तुम्ही करताय? छत्रपतींची आजपर्यंतची बदनामी झाली ना, ती आता इथून पुढे खपवली जाणार नाही. आणि हा परत एक नालायक, हा भडवा, हा भाडखाऊ खासदार मी तो म्हणतो भाजपचा, हा परत भराला छत्रपती शिवरायांबद्दल. याला हा जो या ओडिसामधून खासदार येतो, त्याच्या कुठला पहाडी माता, त्याचा एक साधू संत आहे, पण त्या बाबाजीचा पाया पडतो. त्या बाबाजीने याला सांगितलं छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे आजचे मोदी आहे, म्हणजे मोदींचा पुनर्जन्म छत्रपती शिवाजी महाराज होते. अरे लाज वाटते का? लाज हराम करून तुम्हाला कोणाची तुलना कोणाशी करतात? अरे कुठे छत्रपती शिवाजी महाराज होते? 18 प्रकारच्या ती 12 बलुतेदारला घेऊन हा महाराष्ट्राने अखंड हिंदुस्थान उभा केला. आणि कुठले आताचे सत्ता पिपासू नरेंद्र मोदी जातीपातीमध्ये वाद लावतात आणि सत्ता मिळवतात. अरे ही कालची नागपूरची दंगल आहे, बोलणारे कोण आहे? भारतीय जनता पार्टीचेच. ते माकडाचं पिल्लू, नारायण राणेचं पिल्लू, तो नितेश राणे, तो काय भाषा वापरतो कशाला? अहो दैनंदिन एवढे प्रश्न आहे माणसाच्या जगण्याचे आज, आणि कशा करता तुम्ही ते औरंग्याची कबर खोडून काढतात? काय फायदा होणार आहे? काल दंगल झाली, आमचे शेकडो पोलीस बांधव, आमच्या पोलीस महिला असतील त्या जखमी झाल्या, शेकडो लोकांचे, तो कोणता जातीचा होता माहित नाही, पण दंगलीमध्ये प्रत्येक जातीच्या दुकानदाराचं नुकसान झालं, प्रत्येकाच्या डोक्यात दगड लागला. या नितेश राणेला पहिले जायबंदी करा. आणि हा जो आरामखोर आहे प्रदीप पुरोहित, याला पहिले मी तर म्हणतो संसदेमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये पहिले नियम करा, सगळ्या विधानसभेत नियम करा. जो कोणी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल, जो कोणी छत्रपती संभाजी महाराजांबद्दल, जो कोणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल, कुठलेही महापुरुष असू, कुठल्याही महामाता असू, यांच्याबद्दल जर त्यांनी शब्द वापरला आणि त्यांची तुलना जर आजच्या पिढीशी केली तर ही इथून पुढे खपवून घेऊ नका, त्याला जायबंदी केल्याशिवाय त्याला सोडू नका, असा कायदा खऱ्या अर्थाने अंमलात आला पाहिजे.
कारण प्रसिद्धीसाठी कोणी उठतं आणि महापुरुषावर काही बोलतं, नंतर याचे काय परिणाम होतील हा सुद्धा तो विचार करत नाही. फक्त स्वतःची राजकीय पोळी भाजली पाहिजे. आणि नरेंद्र मोदी काय विकास पुरुष आहेत? कोणते युग पुरुष आहेत? कोणाशी उपमा कोणा संघ करतात? लाज वाटू द्यायची, जीभ छाटली पाहिजे. नरेंद्र मोदींनी आज नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पार्टी आणि सगळेच देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा छत्रपतीचा अवमान केलाय. मागे एकदा एक नाशिकचे पोलीस आयुक्त होते, त्यांना सुद्धा उपयोगी फोन केला होता, तुम्ही काय छत्रपती का? कोणाची उपमा तुम्ही कोणाला देतात? तो पोलीस अधिकारी तो एक नंबरचा करप्टेड माणूस, छत्रपती आमचे मग काय करप्टेड होते का? असा याचा अर्थ निघतो. हे सगळेच भाजपाचे देशद्रोही आहेत, शिवद्रोही आहेत, यांच्या सगळ्यांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे. हा हरामखोर, हा भाडखाऊ प्रदीप पुरोहित खासदार भाजपचा, याला सुद्धा निलंबित नाही, याला कधीच निवडणूक लढता नाही आली पाहिजे. आज फक्त हे छोट्या पद्धतीने आंदोलन या कोपरगाव शहरात झालं, पण महाराष्ट्रातले सगळे शिवप्रेमी, सगळे आंबेडकर प्रेमी निश्चितच एकजुटीनं आमच्या या छत्रपतींसाठी, आमच्या महापुरुषांसाठी काही काळात रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही. मी एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.